प्रतिभा फाउंडेशनच्या प्रथम वर्धापन दिनी भव्य रक्तदान शिबीर संपन्न. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. रक्तदानामुळे लोकांना पुनर्जीवन मिळते. त्यामुळे प्रतिभा फाउंडेशन सेवाभावी संस्थेच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबीर यवतमाळ येथे वसंतराव नाईक शासकीय रुग्णालय रक्तपेढी केंद्र यवतमाळ येथे दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 ते 3 या वेळेत घेतले आहे. शिबिराला बऱ्याच रक्तदात्यांनी आपले प्रामाणिक कर्तव्य समजून मोलाचे काम केले आहे. सोबतच फाउंडेशनचे पदाधिकारी सचिन शेळके आणि सदस्य अनिकेत पिलेवार यांनी सुद्धा रक्तदान केले आहे. रक्तदात्याला प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन फाउंडेशनकडून त्यांचा गौरव करण्यात आला. शिबिराची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून व दीप प्रज्वलन करून सुरुवात झाली. शिबिराचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली असून यावेळी शिबिराचे उद्घाटक बऱ्याच वर्षापासून 15 ऑगस्ट रोजी रक्तदान शिबिर घेत आलेले समाजसेवक श्री शैलेश करिहार हे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजसेवक श्री सुरेश राठी, तसेच मंचावर माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन राठोड व वसंतराव नाईक शासकीय रुग्णालय रक्तपेढी केंद्राचे अधीक्षक श्री आशिष दहापुते, प्रतिभा फाउंडेशनच्या संस्थापिका इंजिनियर pratibha pawar, Amravati दर्शनचे संपादक श्री विजय बुंदेला, ॲडव्होकेट क्रांतिताई धोटे, लालाभाऊ राऊत हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतिभा फाउंडेशनच्या उपाध्यक्षा डॉक्टर सुधा खडके यांनी केले. एका वर्षात फाउंडेशनने 27 विविध सामाजिक उपक्रम राबविले. त्यात आरोग्य शिबिर, पर्यावरण, शिक्षण असे अनेक उपक्रम राबवण्यात आले. पुस्तकी रूपात रूपांतर करून व प्रोजेक्टच्या वार्षिक पुस्तिकेचे विमोचन करण्यात आले. यावेळी मंचावरील मान्यवरांचा शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सर्व फाउंडेशनचे पदाधिकारी सचिन शेळके, अतुल पवार, अभिषेक यादव, विवेक राठोड, आदेश पिलेवार, प्रिया माकोडे, साधना पवार, राहुल साळवे, तृप्ती महाले, स्वप्नल भगत यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केले आहे त्यांचा फाउंडेशनतर्फे शाल व श्रीफळ सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. त्यामध्ये निस्वार्थ फाउंडेशनचे परशुराम कडू, अनिकेत नवरे, प्रवीण इंजळकर, प्रिया माकोडे, डॉक्टर सुधा खडके, विजय बुंदेला, नवनाथ दरोई नेर, रक्तदाता मयूर काळे नेर हे समाविष्ट होते. या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. तसेच फाउंडेशनचे रक्तदान शिबिर घेऊन समाजात एक आदर्श निर्माण केला. तसेच शासकीय रक्तपेढी सहकार्य केलेले आहे. याचा लाभ निश्चितच गोरगरिबांना होईल असे pratibha pawar यांचे मत आहे. श्री वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यवतमाळ रक्तपेढी विभाग अधिकारी डॉक्टर हितेशा, समाजसेवक अधीक्षक श्री आशिष दहापुते, रक्तपेढी तंत्रज्ञ श्री गजानन गेडाम, अधिपरीक्षक श्री विजय कुरे यांच्या हस्ते रक्तपेढी प्रमुख, प्राध्यापक व विभाग प्रमुख यांच्या स्वाक्षरीने प्रमाणपत्र प्रतिभा फाउंडेशन सेवाभावी संस्थेला दिले असून सन्मानचिन्ह देऊन फाउंडेशनचा गौरव करण्यात आला. यानंतर फाउंडेशन दरवर्षी रक्तदान शिबीर घेऊन रक्तपेढी विभागास सहकार्य करेल, असे आश्वासन इंजिनियर pratibha pawar, संस्थापिका तसेच सर्व पदाधिकारी यांनी दिले.
आज आमचा प्रथम वर्धापन दिनानिमित्त सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज आम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटल रक्तपेढी केंद्र येथे रक्तदान शिबीर आयोजित केलेले आहे आणि मोठ्या प्रमाणावर रक्तदान येथे सुरू आहे. सर्व पदाधिकाऱ्यांनी याला सहकार्य केलं आहे. आज आपल्याला जे लाभलेले आहे उद्घाटक म्हणून श्री शैलेश परियार सर, अध्यक्ष सुरेश राठी सर, सचिन राठोड सर, त्यानंतर समाजसेवा अधीक्षक दहापुते सर आणि सर्व आपले मान्यवर. आणि आम्ही जे प्रतिभा फाउंडेशनतर्फे आज एका वर्षात 27 सामाजिक विविध उपक्रम राबवलेले आहेत आणि यानंतरही प्रतिभा फाउंडेशनचा मानस आहे की समाजसेवा नेहमी अग्रेसर राहणार आणि विविध कार्यक्रम नेहमी आमच्याकडून घडत राहो, मोठे मोठे शिबिर घडत राहो, असे सर्वांच्या वतीने आश्वासन देते. धन्यवाद.